नमस्कार सर्वांना, जय मल्हार. आज जुन्नर या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये जुन्नर तालुक्याचे विद्यमान बांडगुळ आमदार शरद सोनवणे यांनी आज रामोशी समाज आणि पारधी समाज चोर आहे, हे चोरी करतात, नगर हद्दीमधून येऊन चोरी करतात जुन्नर हद्दीमध्ये, असं त्या ठिकाणी गरळ ओकलेले आहे. मी खास करून शरद सोनवणेंना या ठिकाणी सांगतो की रामोशी समाज हा असा समाज आहे की भारताच्या या स्वातंत्र्याच्या याच्यामध्ये लढ्यामध्ये चाळीस ते बेचाळीस राष्ट्रीय जे राष्ट्रीय स्मारक आहेत त्याच्यामध्ये बेडर कनप्पासारखं दैवत आमचं आहे, उमाजी नायकांसारखं दैवत आमचं आहे, बहिर्जी नायकांसारखं दैवत आमचं या ठिकाणी जन्माला आलेलं आहे. अनेक महापुरुषांनी ह्या महाराष्ट्राकरता आणि देशाकरता आहुती दिलेली आहे, समाजाने आहुती दिलेली आहे. या स्वातंत्र्या जे स्वातंत्र्य भारताला मिळवून दिलं त्याच्यामध्ये सर्वात मोठा जर वाटा असेल तर हा रामोशी समाजाचा आहे. आणि त्या रामोशी समाजाला चोर म्हणता आमदार साहेब, याच्यामध्ये आपल्याला जनाची नाही मनाची लाज वाटली.